त्यांनी आम्ही नाशिकला होतो तर ते सांगतो ते सिन्नरला आहे आणि भैरवनाथाच्या दर्शनाला आहे कोणतं गाव सांगितलं आम्ही त्यांच्या गावाकडे निघालो तर आता पोलिसांनी आम्हाला इथं अडवलं आहे म्हणजे पोलिसांनीच हा सा चक्काजाम केला आम्ही केलेला चक्काजाम नाही हे पहिल्यांदा आम्ही पाहतोय पोलिसांनी आमचा चक्काजाम केलेला आहे आम्ही चक्काजामच्या याच्यात बऱ्या बऱ्यापैकी करत नाही पण आता पोलीस म्हणतात ते कुठं आहे आम्हाला माहीत नाही मंत्री महोदय कुठं आहे हे ते माहीत नाही तर ते शोधतोय आता कुठं आहे ते तर ते बोलत होते सिन्नरला या म्हणून आम्ही तिथून म्हटलंय तुमच्या म याच्यावर मला वाटतं रेकॉर्डवर पण आहे आणि ते सांगितले सिन्नरवर या आम्ही सिन्नरला आलो तर पोलीस म्हणतात ते इकडे नाही ते शहरातच आहे तर असं म्हणजे मंत्र्यांनी असं करू नये काय म्हटलं पोलिसांनी म्हटलंय का, ले ले ले। का ते सिन्नरला नाही तर तुम्ही इकडे जाऊ नका ते नाशिकला आहे मग ते म्हणतात मंत्री म्हणतात आम्ही दा सिन्नरला आहे पोलीस म्हणतात आम्ही नाशिकला आहे हा मंत्री साहेब आहे हॅलो अहो माणिकराव तुम्ही सांगितलं सिन्नरला आहे आम्ही तुम्हाला म्हटलं आम्ही सिन्नरला येतो आणि ह्या पोलिसांनी आम्हाला अडवलं कारण नसताना मानिकराव मानिकराव लक्ष माणिकराव तुम्ही लक्षात घ्या माणिकराव माझं तर ऐका एक मिनिट तुम्ही काय सांगितलं तिथं आम्ही तुमच्या घरासमोर बसलो तुम्ही म्हणा सिन्नरला आहे भैरवनाथाची यात्रा सुरू आहे कोणतं गाव आहे ते पारा शहा शहा गावला मग आम्ही शाळा म्हटलं चला आम्ही सगळे निवडक कार्यकर्ते आलो आपण तुम्हाला तुम्ही म्हणा या भेटाले आम्ही निघालो आता हे पोलिस म्हणतात तुम्ही सिन्नरला आणि नाशिकला आहे नाही असं आमच्या सोबत असा मतदारसंघामध्ये वेगळ्या गावांमध्ये मला जावं लागतंय आणि मी माझ्या बरोबर काही बंदोबस्त काही नसतो आणि मी करतो मला काय मी तसा एकदम साधा माणूस आहे त्याच्यामुळे पोलिसांना मी काय फार इन्फॉर्मेशन देतो आणि मग फिरतो असं काही नाही मला काही भीती वाटत नाही कोणाची किंवा त्यामुळे आमचा घुमजाव झाला ना तुम्हाला आहे तुम्ही या बरोबर आणि तुमची जी, जी काय भावना आहे ती माझ्याकडे बोला मी सरकारसमोर मांडतो एकदा आपल्याला सांगितलं ना फक्त आता एकदा कन्फर्म करा म्हणजे पोलिसांना आम्हाला अळून ठेवलेलं आहे मराडला आज दुपारी एक वाजता तुम्हाला माझा सीईओ तुम्हाला पत्र घेऊन भेटायला येईल आणि त्यावेळेस तुमचे संघटित पदाधिकारी आहेत त्यांना पण भेटायला येईल आणि तुम्ही सातारा जिल्हा मुंबईला या मुंबईला मी तुमच्याशी सविस्तर चर्चा करतो आणि राज्य सरकारकडे भूमिका माझी मांडतो ठीक आहे ठीक आहे पण मी सिन्नरला नाही आहे ना आता नाही मी सिन्नरलाच आहे पण मी ग्रामीण भागामध्ये आहे चलो सिन्नर सिन्नर चलो चलो सिन्नर ठीक आहे ठीक आहे ऊ ना आता झालं क्लिअर सिन्नरला फक्त आता शोध आम्ही का आता सिन्नरलाच असं का करतात मंत्री महोदय खेड्यापाड्या बर का साहेब क्लिअर झालं का तुम्हाला आता आता क्लिअर झालं का तुमचं आता सिन्नरला क्लिअर झालं का नाही त्यांनी आता सतरा तारखेला मिटिंग घ्यायचं सांगितलं सतरा तारखेला एक वाजता मिटिंग घेऊ त्यांच्यावर विश्वास ठेवू ते कृषी मंत्री आहे आमचं नेतृत्व त्यांनाच करावं लागणार आहे सरकारच्या दप्तरी त्यांनी जर केलं नाही तर पुन्हा येऊ ना आम्ही ते भैरवनाथाच्या दर्शनाला आम्ही त्यांच्या दर्शनाला येऊ बोलतात नाही हे वाँगे। पोलीस, वाले आ, पोलीस वाले म्हणतात नाही आहे माणिकराव म्हणतात सिन्नरला आहे वाले म्हणतात का नाशिकला आहे तर आता पोलिसांना हे माहित नाही का मंत्री कुठं आहे मुळात आता म्हणजे आमचा हा मोठा प्रश्न झाला ना महाराष्ट्रात असं कधी होत नाही म्हणजे मिसिंग मंत्री झालं असं झालं ना ते जेव्हा मंत्री मिसिंग म्हणजे त्यांचा माणिकराव ते म्हणतात वाले काय म्हणतात इथं ते माणिकराव तुम्हाला ना नाशिकला आहे पण ते पोलिसवाले म्हणतात ते सिन्नरला नाही आहे माणिकराव म्हणते मी सिन्नरला आहे तर <laughs> आता आम्ही मोठा अडचणीत पडलो आहे काय करावं म्हणजे आता ते एक तारखेला सतरा तारखेला एक वाजता मीटिंग घेणार आहे तेव्हा आम्ही भेटू पण आता आम्ही थोडं सिन्नरच्या रेस्ट हाऊसला थांबतो थोडं तुम्हाला पिक्चर हे हा, हाईट आहे म्हणजे आम्ही चक्का जाम केला नाही पोलिसांनी आमचा चक्का जाम सगळ्यांचा चक्काजाम आता हा गुन्हा पोलिसांवर झाला पाहिजे आता आम्ही जर आळवलं असता तर गुन्हा गुन्हावर दाखल झाला असता पण आता हा पोलिसांनी आमचा चक्काजाम केलाय म्हणजे हे पण हाईट आहे आंदोलनातली म्हणजे पोलिसांची हाईट आहे का आम्ही आम्ही गाडीत बसलो होतो म्हटलं पोलिस इतक्या वेगानं समोर का जाते यांनी हे दोन ट्रक अडून हो ठेवले आम्ही गेलो नाही पाहिजे म्हणून <laughs> आणि आम्ही म्हटलं आम्ही माणिकरावांना भेटायला चाललो ते म्हणते माणिकराव इथं नाही ते आम... ना शुके। ना शुके। ना शुके। आता ते कुठे आहे ते तुम्ही शोधा आम्ही घेणं अपेक्षित आहे कृषी मंत्री साधी भेट देखील आपली घ्यायला तयार नाही कृषी मंत्र्यांनी फोनवर संपर्क साधला त्यांच्या आम्ही आम्ही कर्जमाफीचा मुद्दा सोडणार नाही मी सांगतो आहे सरकारला सळो की पळो करून ठेवू आम्ही ही सुरुवात आहे अधिक सगळे लोक घेऊन संघटित करून सरकारनं देवेंद्रजींना एक तर शब्द द्यायला नाही पाहिजे होता आता माणिकरावनं पुन्हा शब्द दिलेला आहे का मी तुमच्या मागण्याशी सहमत आहे आणि तुमचा मुद्दा मी रेटून धरणार तुम्ही ते सगळं ऐकलेलं आहे आणि एक तारखेला त्यांनी मिटिंग ठेवली आहे तर ठीक आहे एकदा कृषी मंत्र्याचं एवढं ऐकून आपण हे आंदोलन तुमचं स्थगित झालंय म्हणायचं की आता हे पोलिस काय म्हणते आम्हाला जाऊ देते का नाही जाऊ देते त्यांनी आंदोलन सुरू केलं आहे बरं आमचं थांबलं होतं पण त्यांनी सुरु केलंय कर्ज माफी मिळेल नाही हा पुढचा मुद्दा पण तू कृषी मंत्री तुम्हाला भेटायला देखील तयार नाहीये म्हणजे काय शेतकऱ्यांनी जायचं कुठे आता तो हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे खर तर म्हणजे त्यांनी भेटायला पाहिजे होतं आमच्या अपेक्षा त्याच होत्या का माणिकरावने येऊन भेटून समजून घ्यायला पाहिजे होतं पण आता ते, ते भेटल्याने त्यांनी सांगितलं मी भैरव आताच्या आता, आता देवधर्माच्या कार्यक्रमात आम्हाला नाही म्हणता येत नाही ना तुम्हाला माहीत आहे का धर्माच्या आणि देवाच्या आळवा आलं तर मोठं प्रश्न येतं आणि त्याच्यामुळं आम्ही पण जास्त आता त्याला काय म्हणते हट्ट नाही करू शकत देवासमोर शकतो त्यांना दर्शन झालं पाहिजे भैरवनाथाच म्हणजे मग आम्हाला चांगलं दर्शन होईल एवढ्याच अपेक्षा आहे आता ते पोलिसांवर आहे ना आता पोलिस काय म्हणते काय आम्हाला त्यांना विचारा ना पोलिस गेले का त्यांनी जाऊ दिलं तर मग नाही तर इथंच थांबू त्यांनी जाऊ दिलं ते कुठे आहे ते माहित नाही नाही पण आपण पोलिसांनी सोडलं तर आपण सिग्नल जाऊन भेट घेणार आहोत हा भेटा तर लागलच ना ठीक आहे